अपघातप्रवण स्थळांमध्ये सुधारणा करण्यासाठी संबंधित यंत्रणांनी समन्वय साधून लोकसहभाग सुनिश्चित करावा, असं आवाहन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. ते आज नागपूरमध्ये जिल्हा रस्ते सुरक्षा समिती बैठकीत मार्गदर्शन करताना बोलत होते. जिल्हा प्रशासन, वाहतूक यंत्रणा आणि रस्ते बांधणी संस्थांनी रस्ते अपघात प्रतिबंधासाठी स्वयंसेवी संस्थांच्या सहाय्यानं उपाययोजना राबवाव्यात, असं त्यांनी सुचवलं. अपघातस्थळी त्वरित वैद्यकीय मदत मिळवण्यासाठी प्रशिक्षित कर्मचारी वर्ग उपलब्ध व्हावा, यासाठी वैद्यकीय विभाग, पोलीस आणि जिल्हाधिकारी यांनी समन्वय साधून यंत्रणा उभारावी, यामुळे अपघातानंतरच्या गोल्डन आवरमध्ये अपघातग्रस्तांचा प्राण वाचेल, असं ते म्हणाले. फुटपाथवरचं अतिक्रमण कडक कारवाई करत मोकळे करावेत, असे निर्देश गडकरी यांनी महापालिका आयुक्तांना दिले. पार्किंगसाठी परवानगी नसलेल्या जागी उभ्या असलेल्या वाहनांवर मोठ्या प्रमाणावर कारवाई करावी, असे निर्देशही त्यांनी वाहतूक पोलिसांना दिले.
और सम्मान नहीं होगा और ह्यूमन बिहेवियर जब तक नहीं बदलेगा तब तक रोड सेफ्टी का उद्देश्य हासिल नहीं होता. धीरे धीरे एक तरफ हमारे यहाँ कुछ ऐसे लोग हैं सामाजिक रूप से, मोहिते है, राजू वाघ है, जना आक्रोश की संस्था है, तो बड़े प्रमाण पर करें. कोशिश भी हम कर रहे हैं कि सूरत ऐसा शहर है देश का कि जहाँ का पूरा ट्रैफिक एन जी ओ वहाँ के संभालते हैं. तो हम कोशिश करके अभी कलेक्टर साहब और एक टीम जाएंगी, अध्ययन करेंगे और यहाँ के लोगों के सहयोग से एक एक एरिया में हम लोगों का भी सहभाग लेंगे, क्योंकि शासकीय यंत्रणा के साथ जब तक लोगों का सहयोग नहीं मिलेगा, सहभाग नहीं मिलेगा और सबसे ज़्यादा मीडिया का इसके बारे में लोगों को जगाने के लिए उपयोग होना चाहिए.
रस्ते सुरक्षा क्षेत्रात कार्य करणाऱ्या सेव्ह लाईफ या स्वयंसेवी संस्थेच्या अध्यक्षांनी नागपूर शहरातल्या रस्ते अपघातांची आणि संबंधित यंत्रणेला त्यावर सुचवलेल्या उपाययोजनांची माहिती सादरीकरणाद्वारे दिली.